नेमकी काही नाही बा, भाव नाही आहे.
हां,
मालाला पीक निघाल्यानंतर आपण घ्यायला जातो, महाग आहे, आम्हाला नाही.
ते जे शेतकऱ्याच्या खिशात म्हणजे खात्यात पैसे टाकतात ते तुम्हाला नाही मिळत.
हो, नाही नाही मिळत, भाव मिळत नाही. महागाई महागाई वाढून गेली बा.
हम्म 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 हां, अच्छा.
मजुरी नाही बरोबर. मजुरी नाही मिळत आम्हाला.
नमस्कार, मी suresh chavhanke मराठीवर पहिला चलते चलते करतो आहे आणि हा चालत चालत शो आमच्या शेतकरी बांधवाबरोबर. राम राम, काय नाव तुमचं?
राम. रवींद्र मारुती सोमनाथ.
वा वा वा, रवींद्र मारुती.
सोमनाथ.
आपण तुमचं वखार पण चालू द्या आणि आपण काम पण करीत राहू.
हो.
आम्ही विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये आम्ही आता हायवेनी चाललो होतो आणि आमच्या लक्षात आलं का इथं आता शेतकऱ्याचं काम चालू आहे, तर त्याच्याशी बोलू. आता हे काय गहू पेरलेलं आहे काय?
गहू पेरलेला आहे, दांड मारत आहोत.
अच्छा अच्छा, चालू द्या, तुमचं काम चालू द्या.
हे हां हां.
तुमचं काम आमच्यामुळे थांबलं नाही पाहिजे. फक्त या निमित्ताने तुमच्या काय मागण्या आहे election मध्ये वगैरे वगैरे यावरही बोलू म्हणून आम्ही आता तुमच्याबरोबर आलेलो आहे. तर किती वर्षापासून तुमची शेती आहे का वडिलोपार्जित आहे?
वल्ल पाठीपासून जे
चालू द्या, तुम्ही चालू द्या. हां, तुमचं काय वय आहे?
आमचं आहे जी पन्नास.
अच्छा, काय निवडणुकीकडे तुम्ही कसे पाहता?
निवडणुकीकडे काय आता प परवडत नाही शेती, त्याच्यामुळे आता काहीतरी करणं आहे.
हां, चालू द्या चालू द्या, तुम्ही काम नका थांबू. हां, शेती परवडत नाही.
द हं,
नाही मग आता ती परवडली पाहिजे ना, हे सरकारचं काम आहे, कोणत्याही पार्टीचं सरकार आहे हो, शेतकऱ्याला काही मिळत नाही.
हं. नाही,
मग आता काय तुमची काय मागणी आहे नेमकी?
नेमकी काही नाही बा, भाव नाही आहे.
हां
मालाला पीक निघाल्यानंतर आपण घ्यायला जातो, महाग आहे,
हां, आणि विकायला गेलं तर?
स्वस्त आहे, असं काही आहे.
हां, अच्छा अच्छा.
हे
मग आता ह्या कोणतं सरकार तुम्हाला चांगलं वाटलं आतापर्यंत?
आतापर्यंत सरकार आम्हाला बरोबर नाही वाटलं सर.
अच्छा, पण त्यातली त्यात जरा मोदींनी काही केलं असं वाटतं का? शेतकऱ्याच्या खिशात पैसे येतात दर तीन महिन्याला, सहा महिन्याला वगैरे, तुम तुम्हाला येतात का?
नाही ना सर, नाही ना, असं काही नाही, आम्हाला नाही.
ते जे शेतकऱ्याच्या खिशात म्हणजे खात्यात पैसे टाकतात ते तुम्हाला नाही मिळत?
हो, नाही नाही मिळत तर नाही.
मग तुम्ही कधी त्याच्यासाठी प्रयत्न नाही केले का?
नाही
का तुम्ही अल्पभूधारक शेतकरी नाही का?
हाव ना सर,
मग का नाही मिळत?
मिळत नाही म्हणजे ते आम्ही आमच्यापर्यंत येत नाही कोणी, आम्ही जात नाही, आम्हाला तेवढं समजत नाही.
अहो, जसं जसं मुसलमान लोक आपल्या सुविधा कशा लवकर घेतात सरकारी योजना, मग आपणही थोडा पुढाकार घेतला पाहिजे ना.
हो हो, तसे आपण तसा
खरं म्हणजे तुमच्या आसपासच्या नेत्यांची जबाबदारी आहे की हे तुमच्यापर्यंत पोहोचल असं पाहणं, आहे ना?
पोचल असं पाहणं. हो.
परंतु त्यांनी नाही केलं.
नाही,
हम्म हम्म हम्म. अजून काय तुम्हाला वाटतं शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे? अजून
भाव मिळत नाही, महागाई महागाई वाढून गेली बा.
हम्म हम्म हम्म.
मजुरी नाही बरोबर.
हां, अच्छा.
हं.
मजुरी नाही मिळत आम्हाला.
हां, थोडं तुम्ही बेखौफ होऊन बोला, घाबरू नका.
पाहिजे तशी. हां
Sudarshanवर चाललं हे सगळं.
हां.
तर काय अजून याशिवाय काय तुमचे मुलं काय करतात?
काय नाही, आता मुलं मुलगा एक आहे जी मुलगा शेतीच सोबतच राहते.
हां, अच्छा, तुमचा मुलगा शेतीच करतो.
हो, शेतीच.
त्याचं काय शिक्षण झालेलं आहे?
मॅट्रिक पास आहे.
अच्छा, मॅट्रिक पास आहे.
जी.
बर बर. आणि मग पुढं शिकतो का नाही तो?
नाही, आता हे शेतीचंच काम करतो.
किती एकर शेती आहे तुम्हाला?
शेती तशी आमच्याकडे वडिलोपार्जित तीन एकर आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही अल्पभूधारक आहे.
जी.
अच्छा अच्छा. एक मिनिट जरा मी चालून पाहतो. हां, मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, एक मात्र चॅनलवाला आहे ज्याचा ज्याचं चॅनल पण आहे आणि शेती पण आहे. तर ही फळी मारण्याचं काम चालू आहे, म्हणजे या वावरामध्ये आत्ता
ये.
अच्छा जास्त नांगरलं जातं का? बरोबर चाललंय.
नाही, बरोबर आहे.
तर शेतकऱ्याचे हाल पहा कसे, त्यांच्यापर्यंत सरकारी योजना पोहोचत नाही आणि त्या सरकारी योजना वेळेत न पोहोचल्यामुळं त्यांना सरकारी योजना असूनही फायदा होत नाही.
ए
आता ही ज्या पद्धतीची शेती आजही चाललेली आहे, शेजारून हा समृद्धी एक्सप्रेसवे मार्ग जातो, म्हणजे नाव समृद्धी आहे, प्रयास चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे.
ए ए
परंतु शेतकऱ्याला या समृद्धीचा मार्ग जसा वाहनांसाठी, जसा दळणवळणासाठी समृद्धीचा बनवलेला आहे, तसा दळणवळणाचा मार्ग हा शेतकऱ्यासाठी बनवला पाहिजे. त्याच्या खात्यात पैसे याच द्रुतगतीने यायला पाहिजे आणि तरच शेतकऱ्यापर्यंत सरकारी योजना पोहोचतील, अन्यथा हा सगळा फक्त देखावा राहील. आणि शेतकरी जोपर्यंत समृद्ध होत नाही तोपर्यंत देश आणि राज्य समृद्ध होणार नाही, हेही आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद रवींद्रजी.
जी.